नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक धक्कादायक घटना समोर आलेली असून एका दिग्गज व्यक्तिमत्वाने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माजी खासदार यांनी वयाच्या त्र्याहत्तरव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. चित्रपट निर्माते, माजी खासदार, कवी, लेखक अशा विविध क्षेत्रात मुसाफिरी करणारे pritish nandy यांचं दुःखद निधन झालंय. pritish nandy यांचा जन्म पंधरा जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजी बिहार राज्यातील भागलपूर येथे एका बंगाली कुटुंबात झाला. त्यांनी कवी, चित्रकार, पत्रकार, संसदपटू, मीडिया आणि दूरदर्शन आदीत मोठे काम केलेले होते. ते राज्यसभेचे खासदार देखील होते. त्यांच्या बंगाली, उर्दू आणि पंजाबी भाषेतील इतर लेखकांच्या कविता आणि उपनिषदांचे नवीन आवृत्तीचे भाषांतर केले होते. दोन हजार दोन हजारच्या दशकात pritish nandy यांच्या कम्युनिकेशन बॅनरखाली सूर, काटे, झंकार बीट्स, चमेली, हजारो ख्वाहिशे ऐसी, प्यार के साइड इफेक्ट्स अशा अनेक चित्रपटांची निर्मिती देखील करण्यात आलेली होती. त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात pritish nandy नावाचा टॉक शो होस्ट केला होता. त्यात ते अनेक कलाकारांच्या मुलाखती घेत होते. त्यांचा मुलगा कुशन नंदी यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालेले आहे. अशा दिग्गज कलाकाराच्या जान जाण्याने चाहत्यांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ निर्माते, दिग्दर्शक, खासदार pritish nandy यांना भावपूर्ण श्रद्धांजली.